मनसेचे आमदार raju patil आपल्यासोबत आहेत. डोंबिवलीत झालेल्या स्फोटाबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. आपण जर बघितलं तर अनेक वेळेला MIDC हलवू अशा आश्वासन प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी दिले, मात्र MIDC हलवलेली नाही आणि वारंवार इकडे स्फोट झालेला आहे. आता पुन्हा एकदा स्फोट झाला आहे, काय सांगाल?
काय ही नेहमीची रडारड असते. एखादी दुर्घटना झाली, कोणी येणार, आश्वासनं देणार आणि जाणार. मागच्या वेळेस पण जी दुर्घटना झाली होती प्रोबेशी किंवा जो एक प्रदूषण झालेलं, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आले होते इथे. त्यांनी इथे 100 कोटी निधी जाहीर केलेला, या कंपन्या शिफ्ट करू असं सांगितलेलं, परंतु दोन्हीपैकी एक गोष्ट झाली नाही. त्यावेळेस काही लोक असं बोलत होते, अशी चर्चा होती, माझा आरोप नाही आहे, परंतु अशी चर्चा होती की या कंपनी मालकांना भीती दाखवून त्यांच्याकडनं काही गोळा करून येणे, तो विषय तसा थंड बासनात गुंडाळून ठेवलेला. परंतु यावेळेस माझ्यासमोर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की या कंपन्यांना उद्याच्या उद्या क्लोजर नोटीस द्या आणि त्यानंतर त्यांना शिफ्ट करा किंवा इथे त्यांच्या जागी त्यांनी इंजिनिअरिंग कंपन्या स्थापन कराव्या. त्यांना अनेक ऑप्शन, 2-4 ऑप्शन दिलेले आहेत आणि त्याच्यात बसून इथे जो धोकादायक परिसर तयार झालेला आहे तो कसा होणार नाही यापुढे भविष्यात, या कंपन्या कशा शिफ्ट होतील याचे आदेश दिलेले आहेत.
आपण जर बघितलं तर दरवेळेला फक्त इकडे येतात अधिकारी, बघतात, मात्र अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई होत नाही. यावेळेला अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का?
नाही, 100% माझ्यासमोरच मुख्यमंत्री साहेबांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिलेले आहेत की कंपनी मालकांवर तर गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजेत, परंतु या कंपन्यांचा ऑडिट नाही केला किंवा या दुर्घटनेस जबाबदार किंवा जे ऑडिट ठेवायचे जे जबाबदार अधिकारी असतात त्यांच्यावर कारवाई नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असं स्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि ते गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील.
आपण जर बघितलं तर अधिकाऱ्यांवर ही कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती मनसे आमदार raju patil यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन श्रीकांत खरातसह प्रदीप भणगे, pudhari news, Dombivli.